जय भवानी, वंदे पार्वती पते पते हर हर
महादेव.
या हर हर महादेवानं ही पंचक्रोशी साडेतीनशे वर्षापूर्वी दुमदुमत होती. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती, मासाहेब जिजाऊ माता, चौदार तळ्यावरती अमृतकुंड समाजासाठी उपलब्ध करून देणारे शिल्पकार, राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा महाराष्ट्र शाहूंचा आहे, फुल्यांचा आहे आणि त्याचबरोबर इथल्या राहणाऱ्या मराठी माणसांचा असं ठणकावून सांगणारे वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार, भारतीय जनता पार्टीचे सर्वे सर्वा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, रायगड जिल्ह्याचे शिल्पकार सुनीलजी तटकरे साहेब, प्रवीणजी दरेकर साहेब व आपल्या साऱ्यांचा हक्काचा माणूस सन्माननीय विधिमंडळ प्रतोद आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष भरत शेटजी गोगावले साहेब यांच्या चौथ्या विजयासाठी आपण सारेजण जमलेलो आहोत. विजय निश्चित आहे, विजय निश्चित आहे. फक्त विजय किती ताकदीनं करायचा आहे त्यासाठी आजची ही प्रचार सभा आहे. मित्रो, विरोधकांनी उलट गिनती सुरू केली. विरोधकांनी अनेक प्रकारची वेगवेगळी प्रलोभनं दाखवण्याची सुरुवात केली. आम्ही हे काम केलं, आम्ही ते काम केलं, वेगवेगळ्या प्रकारे सोशल मीडियावरती त्यांनी त्यांच्या ॲडव्हर्टाईजचा धुमाकूळ घातला. पण जे बेंटेक्स असतं ना, त्याला ॲडव्हर्टाईज करावी लागते. सोन्याची ॲडव्हर्टाईज होत नाही. ते कामातनं, आपल्या अस्तित्वातनं, आपल्या तेजातनं जनसामान्यापर्यंत पोचवत असतं आणि म्हणून त्याची किंमत ही सदैव एकदम श्रेष्ठ लेवलची असते. गद्दार गद्दार म्हणून हिनवणाऱ्यांना आज एकच सांगायचं आहे, साडेतीनशे वर्षापूर्वी राज्याभिषेक सोहळ्याची तयारी रायगड जिल्ह्यावरती सुरू होती. महाडनगरी ही पंचक्रोशी ही सातत्यानं अशा भूमिकेत वावरत होती की शिवरायांचा विचार होता की मला राज्यपद नको. शिवरायांचा विचार होता की मला कोणताही राजा व्हायचं नाही, मी जनतेचा सेवक म्हणून इथे उभा आहे आणि सातत्यानं जनतेची सेवा करणार. पण त्याच शिष्टमंडळातनं एक आवाज उभा राहिला आणि म्हणले, जनतेचाच विचार आहे की तुम्ही राज्यपदावरती बसावं. शिवरायांचा विश्वास नव्हता. शिवरायांनी थेट लोकांच्यात उतरायचं ठरवलं आणि एक दवंडी पेटवली गेली की चला मला सांगा, माझी तर इच्छा राज्यपदी व्हायची नाही, मला हे सिंहासन नकोय, मला फक्त हवे ती तुमची सेवा आणि तुमचे आशीर्वाद, हे राज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा आहे आणि या स्त्रींच्या इच्छेसाठी मला फक्त सेवक म्हणून कायम सेवक स्त्री सेवक म्हणून उभं राहायचंय, अशा विचारानं जो सातत्यानं उभा होता. जरा सगळ्यांना विनंती आहे की आपली बस येत आहे, थोडी जागा करून द्या प्लीज. थोडी कार्यकर्त्यांना, आपल्या शिवसैनिकांना विनंती आहे की लोकांची येण्या जाण्याची व्यवस्था डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घेऊन आपण इथे हा कार्यक्रम करायचा आहे. आपल्याला कोणताही नियम न तोडता.
पोलीस प्रशासनाला विनंती राहील, आता ही जी एस टी गेल्यानंतर कृपया करून वाहनांची जी काही वर्दळ आहे ती दुसऱ्या बाजूने आपण वळवावी अशी विनंती करतो.
दोन कॉन्स्टेबल त्रिमूर्ती कॉर्नर या ठिकाणी उभे करा. दोन कॉन्स्टेबल कृपया करून रस्ता बंद करा. पोलिसांना एक नम्र विनंती आहे.
मित्रो, काय योगायोग आहे बघा, म्हणजे ज्यांच्या प्रचारासाठी आजची ही सभा सुरू आहे ते या महाराष्ट्र परिवहन महामंडळाचे, एस टी महामंडळाचे अध्यक्ष अध्यक्ष आहेत आणि काय योगायोग की त्यांच्याच ताफ्यातली ही कार किंवा ही गाडी आपल्या समोर येते. खेडोपाडी पोहोचणारा आपला माणूस, मी राज्याभिषेकाचा वर्णन तर तुम्हाला करून सांगणार आहे, फक्त या एस टीच्या निमित्तानं थोडंसं जोडतो. एस टी म्हणजे खेडोपाडी पोहोचणारा हा आपल्या ताफ्यातला माणूस कधी विनेरे खोरा, कधी आपली निजामपूर खोरा, कधी बिरवाडी खोरा, पोलादपूर या ठिकाणी सातत्यानं धावणारा पळणारा आपले भरत शेठ. काम करता करता त्यांना या काळाचा योगायोग काय असतो, जैसा बोओगे वैसा पाओगे ह्या हेतूनेच प्रेरित असलेली ही अवस्था की त्याच एस टी सारखं खेडोपाडी धावणारी ही लालपरी आणि त्यांचं नेतृत्व करायला त्यांना संधी मिळाली. आणि गेल्या अडीच वर्षापूर्वी ही लालपरी पळणारी, गेले चार टर्म सातत्यानं पळत राहणारी ही लालपरी आणि तिला शिवशाहीचं रूप मिळालं आणि विधिमंडळ प्रतोद म्हणून ती शिवशाही या महाराष्ट्रात धावायला लागली. विधिमंडळ प्रतोद झाल्यानंतर पुन्हा एकदा या शिवशाहीनं या, या शिव या शिवशाहीनं असं काही रूप धारण केलं की ही शिवशाही शिवनेरी झाली आणि दर्याखोऱ्यांमध्ये धावणारी ही लालपरी शिवनेरी बनत आपल्या साऱ्यांच्या जनसामान्यांच्या बागे फिरत राहिली. आता ही जशी शिवशाही शिवनेरी झाली आणि शिवनेरी झाल्यानंतर मात्र विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठला आणि त्यांनी मग पक्ष बदलला. पण अशा अनेक स्विफ्ट, अशा अनेक ट्रॅक्स, अशा अनेक झायलो, अशा अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या आर्माडा, बी एम डब्ल्यू भरत शेटनी शिवशाही बनून अनेकदा चेंबवलेल्या आहेत, याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण आता यावेळेसचा चौकार सुद्धा एकदम त्याच ताकदीनं होणार.
राज्याभिषेकाची सुरुवात सुरुवात होणार होती म्हणून मान राजा सामान्यांच्यात उतरला आणि म्हणाला, तुमचं मत काय? जनसामान्यांनी सांगितलं, आम्हाला तुम्ही राजे म्हणून स्वीकार आहे आणि तुम्ही राज्याभिषेक करून घ्या. मला हे उत्तर एवढंच द्यायचं आहे, जे आता परवाच्या दिवशी काही विकत आणलेले प्रचारक होते त्यांनी काय सांगितलं की हा महाराष्ट्र विकला जात नाही, हा गद्दारांचा महाराष्ट्र नाही आणि जनता हितला हिशोब घेणार. तेव्हा मला त्यांना एक ठणकावून विचारायचं आहे, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की जो राजा जनसामान्यांच्या मताचा विचार करून सिंहासनाधीश्वर झाला त्याच जनतेचा धिक्कार करत महाविकास आघाडी सत्तेवरती आली. महाविकास आघाडीला हे सा, हे हे सांगितलं नव्हतं जनतेने, महायुतीला बहुमत दिलं होतं आणि दोन हजार एकोणीस साली भाजपा आणि शिवसेना प्रणित युती या महाराष्ट्रात राज्य करणं हा जनतेचा कौल होता. कुठे शिवाजी राजा जो जनतेच्या विचारांनी राजा होतो आणि कुठे जनतेचा मताचा धिक्कार करत एक घर बस घरात बसणारा मुख्यमंत्री म्हणून स्वतःला मुख्यमंत्री म्हणून मिरवून घेतो. आणि परत वरती आत्ता काय म्हणतायत, सातत्यानं काय उल्लेख केला जातोय की पाच सर्वेक्षण झाली त्यात मी टॉपचा मुख्यमंत्री होतो. मला सांगा, तुमच्या घरावरती आपल्या घरावरती प्रसंग आला, आपल्या घरावरती एखादी वेदनादायक प्रसंग आल्यानंतर घरातला पुरुष घरात बसतो का घराबाहेर पडतो? कोरोना काळाचं संकट घोंगावत असताना, राज्य एका वेगळ्या अवस्थेत महा महाविनाशाकडे चाललेलं असताना एक मात्र सत्तेचा प्रमुख, एक राज्याचा प्रमुख घरात बसून लोकांना सांगतोय. मला एवढंच तुम्हाला सा- सांगायचं आहे की ज्या धारावीचा उल्लेख सातत्यानं ते करतात त्या धारावीचं खरं यश हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे. त्याने गेले गेले त्या तीन महिन्याच्या काळात, सहा महिन्याच्या काळात धारावीच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. फक्त क्रेडिट घ्यायचं नाही या विचारांना प्रेरित असलेली ती संस्था या सगळ्या स्वतःच्या म्हणजे काय म्हणतात त्याला प्रसिद्धीपासून दूर राहिली आणि त्याचं क्रेडिट स्वतःवरती मान्य उद्धव ठाकरे उद्धवजी ठाकरे यांनी घेतलं आणि स्वतःला मुख्यमंत्री म्हणवता. अनेक मुद्दे मांडतायचे. रोजगार नाही म्हणून सातत्यानं ओरड विरोधकांची होते, रोजगार सापडत नाही म्हणून ही Mahad M I D C बेचिराख होत चालले असं जे ओरडत आहेत, हा असलेले साम असलेले विद्यमान आमदार हे इथे भंगारवाला म्हणून काम करतात, कमिशन खोरीचं काम करतात. त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की वीस वर्षापूर्वीची घटना या बिरवाडीकरांना तर जास्त माहिती असेल, वीस वर्षापूर्वीची घटना आठवा. वीस वर्षापूर्वी ह्या एम I D सीचा गळा घोटायसाठी कोण इथे काम करत होतं? त्या कालियाचं मर्दन करायला जो वाघ उभा राहिला, शोकसागरात बुडत चाललेली ही एम I D C होती. आज आपल्याला ही देखणी बिरवाडीची ही व्यवस्था दिसते, हे खरं ह्याचं सारं श्रेय आपल्या साऱ्यांचे आमदार भरतशेठजी गोगावले साहेबांचा आहे. कारण का तो जर ढाण्या वाघ उठला नसता तर ही महाडची एम I D C आता गळ्याला फास लावून मृतावस्थेत आपल्याला दिसली असती. सन्मान्य विकास शेठ यांच्यावरती आरोप केला जातो, दादागिरी करतात. हो, दादागिरी करतो, कारण का माननीय बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणंच हे आहे की जर इथे आमचा आमचा महाराष्ट्र आहे, हा मराठी माणसांचा महाराष्ट्र आहे, तर इथल्या भूमिपुत्राला तुम्ही कामावरती घेतलंच पाहिजे आणि ते जर घेणार नसेल तर आम्ही तुम्हाला अंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. मग ही दादागिरी योग्य आहे की नाही? आमच्या माणसाला कामावर तुम्ही घेतलंच पाहिजे. बाहेरची माणसं आणून जर तुम्ही इथे तुमची कंपन्या चालवत असाल तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आणि असा जर ढाण्या वाघ, हे खरं बाळासाहेबांच्या विचारांचं सोनं आहे आणि त्यांना तुम्ही गद्दार म्हणता.
सन्माननीय तालुका नायक मराठा सेवा संघाचे आदरणीय तालुका प्रमुख गरुडबुवा यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजवरती यायचं आहे.
सातत्यानं सांगितलं जातं हे एम I D C रोजगार नाही. त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की दोन हजार एकोणीस साली, म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार आता चोवीस या कालावधीतला जर हा प्रवास इथल्या एम I D सीतला बघितला तर सध्या चौसष्ट कंपन्या या एम I D सीत काम करतायत. मी डेटा घेऊन बोलतोय, म्हणजे मी फेकाफेकी करत नाही, हे थापाड्यांचं सरकार नाहीये. चौसष्ट कंपन्या लार्ज स्केलवरच्या बावीस, म्हणजे मोठ्या कंपन्या, एम एन सी कंपन्या जवळपास बावीस ते चोवीस कंपन्या इथे काम करत आहेत, मिड स्केलच्या कंपन्या काम करत आहेत आणि जवळपास अठरा हजार इथे रोजगार निर्मितीचं काम हे आपल्या एम I D सीतनं चाललं आहे. दोन हजार एकोणीस नंतर या एम I D सीमध्ये बारा नवीन कंपन्या आलेल्या आहेत. किती? बारा. आणि आता पुढचं जी ब्ल्यू प्रिंट भरतशेठजी गोगावले साहेबांच्या ज्या मनात आहे ती ब्ल्यू प्रिंट अशी आहे की आत्ता एक्सपान्शन आपल्याला करायचं आहे, फक्त एक्सपान्शनचा प्रॉब्लेम आहे, हे वाढवण्यासाठी मर्यादा अशी आहे की जो सी टी पीचा जो प्लांट आहे, जो सी टी पी जिथे पाण्याची किंवा येणारं जे घाण पाणी आहे, केमिकल आहे, त्याचं जे कन्व्हर्जन केलं जातं चांगल्या ह्याच्यामध्ये, ते करण्यासाठी त्या सी टी पी प्लांटला मर्यादा पडते आणि त्याच्यामुळे आणखीन कंपन्या वाढल्या तर त्यांच्यावरचा लोड वाढेल आणि आहे तेही काम होणार नाही आणि मग ते सांडपाणी रस्त्यावरती सोडलं जाईल, लोकांना त्रास होईल. म्हणून पहिला पहिला निवडून आल्यानंतर पहिलं काम जर काय असेल तर सी टी पी एक्सपान्शन, आणि C C T P expansion झालं की मग इथल्या जनतेला रोजगारच रोजगार हे ठणकावून सांगणारा आपला आमदार साहेब आहेत.
मित्रो, ते सातत्यानं बोलतात सुसंस्कृत उमेदवार पाहिजे, सुसंस्कृत उमेदवार पाहिजे, महिला पहिली पहिली इथली प्रतिनिधी बनली पाहिजे. मला तेवढं एवढंच सांगायचं आहे की सुसंस्कृत असो अथवा निरीक्ष म्हणजे शिकलेला नसो, निरक्षर असो, महत्त्वाचं असं आहे की जो प्रतिनिधी आहे त्याच्याकडे समाजासाठी झटण्याचा ध्यास पाहिजे. जी आई आपल्या कुटुंबात शिकलेली नसते, सवरलेली नसते, एकदम सामान्य काम करत असते, ती आई सुद्धा आपलं कुटुंब उत्तम घडवून दाखवते. कारण का तिच्याकडे असते ती तळमळ. जरी तिच्याकडे पुस्तकी नॉलेज जरी नसेल, ज्ञान जरी नसेल, तरी ती आई आपल्या कुटुंबासाठी झटते, राबते आणि आपल्या येणाऱ्या पिढीला वेगळा दर्जाचं उत्तम शिक्षण मिळवून देते. म्हणून नुसतं शिक्षण असणं महत्त्वाचं नाही, तर समाजासाठी चोवीस तास घरादारात, घरासहित रस्त्यावरती उभा असणं महत्त्वाचं आहे. आणि तो ध्यास मला अभिमानानं सांगावा असं वाटतो सन्मान्य भरतशेठ गोगावले साहेबांचा आहे. म्हणजे तुम्हाला अपॉइंटमेंट घेणारा प्रतिनिधी हवाय की त्याला भेटायचं असेल तर पहिली अपॉइंटमेंट घ्यायची आणि मग भेटायचं, की डायरेक्ट थेट घरापर्यंत पोहोचणारा प्रतिनिधी पाहिजे. मला उलट बिरवाडीकरांचं भाग्य आहे की तुम्हाला हाकेच्या अंतरावर आवाज देणारा सन्मान्य आमदार लाभलेला आहे आणि त्याचा आपण साऱ्यांनी जरूर सोनं करायचं आहे. याच एका नोटवरती मी स्वतःला रजा घेतो, कारण का बरीच भाषणं होणं बाकी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण अतिशय.